नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बघतोय दिवाळी फराळाचा एक असा पदार्थ जो खुसखुशीत तर होतोच, पण त्याची चव म्हणाल तर एकदम भन्नाट लागते. एकदा केला तर दरवर्षी तुम्ही हा फराळाचा पदार्थ नक्कीच करणार. तो पदार्थ म्हणजे खारे काजू किंवा खारी शंकरपाळी. तर त्याच्यासाठी इथे दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. त्याच वाटीने पाव वाटी तेल मोहन घालण्यासाठी, चवीप्रमाणे मीठ, एक मोठा चमचा तीळ, छोटा चमचा ओवा, जिरे, थोडीशी कलोंजी आणि कसोरी मेथी घेतलेली आहे इथं. तुमच्याकडे जर कलोंजी नसेल तर नाही घातली तर काहीच हरकत नाही. आता इथे मी एका मोठ्या ताटामध्ये हा मैदा काढून घेते आणि आता याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आपल्याला. तेल एकदम कडकडीतच करून घ्या, त्याच्यामुळे आपली शंकरपाळी असेल किंवा काजू एकदम छान खुसखुशीत होतात. सुरुवातीला हे मोहन खूप गरम असतं, त्याच्यामुळे हाताने हे मिक्स करायचं नाही, नाहीतर जोरात चटका बसू शकतो हाताला. असं चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर मग मी याला असं हाताने मिक्स करून घेते आहे. थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून झाल्यानंतर या मैद्याला असं तेलाचं मोहन चोळून चोळून सगळीकडे लावून घ्यायचं. संपूर्ण मैद्याला व्यवस्थितपणे तेलाचं मोहन लागणं खूप गरजेचं आहे. त्याने काय होईल, आपली जी शंकरपाळी आहे ती सगळीकडून एकसारखी फुलेल आणि तळल्यावरती त्याला रंगही एकसारखा येईल, त्यामुळे हे लक्षात ठेवा. तर हे बघा, इथे असा मुटका तयार होतोय, म्हणजे आपलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट झालं. आता काय करायचं, याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि बाकीची जी काही जिन्नस घेतली होती आपण ती याच्यामध्ये घालायची. ओवा सगळ्यात शेवटी घालायचा आहे आपल्याला, थोडासा चोळून घालायचा ओवा, म्हणजे त्याचा फ्लेवर एकदम छान लागतो. हे सगळे साहित्य घातल्यावर कोरड्या हाताने मी थोडंसं मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून परत याचा गोळा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी एकदम घालायचं नाही, कारण हे जर पीठ पातळ झालं तर शंकरपाळीला बुडबुडे येतात. तर इकडे बघा, आपला गोळा बनवून तयार झालेला आहे एकदम व्यवस्थित. तर आता इथे याच्यावरती झाकण ठेवते आणि पंधरा मिनिटांसाठी असंच ठेवते. तर साधारण पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपलं पीठ भिजून तयार झालं. इकडे बघा, आता याला अजून एकदा अशा प्रकारे मळून मी मऊ करून घेते आणि याचे गोळे करून घ्यायचेत आपल्याला. हे गोळे जास्त मोठेही करायचे नाही आणि जास्त छोटेही करायचे नाही, साधारण एवढं पीठ तोडून घ्यायचं आणि मध्यम आकाराचा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. मी तुम्हाला इथं दाखवते की मी केवढा तयार केला आहे. इथे बघा, आता अशाच प्रकारे मी सगळे गोळे इथे तयार करून घेतले. तेवढ्या पिठामध्ये साधारण सहा गोळे तयार झाले आपले. आता याच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पोळ्या लाटताना आपल्याला मैदा किंवा तेल लावायची गरज पडत नाही, कारण याच्यामध्ये आपण आधीच मोहन घातलेलं आहे. तर इकडे बघा, अशा प्रकारे पोळी लाटून झाली. तर इतपत जाड लाटायची आहे, जास्त पातळ नको आणि अतिप्रमाणात जाडही नको.
तर एक एक करून मी अशाच प्रकारे आपल्या सहाही पोळ्या लाटून बाजूला ठेवून देते. शक्यतो सगळ्या पोळ्यांचा आकार एकसारखाच लाटायचा. इकडे बघा आपल्या सगळ्या पोळ्या इथे लाटून तयार झाल्या. आता त्यातली एक पोळी घ्यायची आणि त्याच्यावरती हा साटा लावून घ्यायचा. साटा बनवण्यासाठी मी दोन चमचा मैदा आणि दोन चमचे तेल घेतलं आणि ते मिक्स करून घेतले. आता इकडे साटा लावून झाला, त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवून देते मी. दुसरी पोळी ठेवून झाल्यानंतर पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे दुसऱ्या पोळीवरती पण, आणि त्याच्यावरती तिसरी पोळी ठेवून द्यायची. आता इकडे बघा तिसरी पोळी मी ठेवते आणि अगदी हलक्या हाताने थोडंसं दाबायचं याच्यावरती आणि आपल्याला हे लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना पण जास्त प्रेशर लावायचं नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायचं, नाहीतर मग ते आतून सगळे पदर चिटकले जातील आणि जास्त खुसखुशीत होणार नाहीत काजू किंवा शंकरपाळी. तर इकडे बघा मी असं लाटून घेतले. साधारण आपली गोड शंकरपाळी असते ना तितकीच जाडी ठेवली मी. आणि असं बाटलीचं एक झाकण घेतलं मी स्वच्छ धुवून, त्याने आता याला काजूचा आकार देऊन घेते. इकडे बघा, तुम्हाला जर काजूचा आकार द्यायचा नसेल तर तुम्ही साधा चौकोनी आकारही देऊन घेऊ शकता. इथे आपण दोन्ही प्रकारे करणार आहोत. एक एक करून मी आता सगळे काजू याचे करून घेते. काजू करायला थोडेसा थोडासा वेळ लागतो, पण दिसायला काजू छान दिसतात, त्याच्यामुळे आपण करतोय. तर इकडे बघा काजू सगळे करून तयार झाले. आता हे काजू करताना जे पीठ बाजूला कट होऊन निघलं होतं ना, त्याचे आपण शंकरपाळे बनवायला घेतले. सेम गोळे बनवून घेतले, परत त्याच्या पोळ्या लाटल्या, त्याच्यावर साटा लावला आणि परत पोळीवरती पोळी ठेवून ते लाटून घेतलं आणि अशा प्रकारे आता ते कट करून घ्यायचं. असं मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले, तुम्ही ते डायमंड आकारामध्ये केलं तरी पण चालेल. तर आता इथे बघा आपल्या शंकरपाळ्या पण तयार झालेत. त्याची जाडी इतपत ठेवायची, जास्त पातळ करू नका. आपले काजू आणि शंकरपाळी असं दोन्हीही बनवून इथं तयार झालेलं आहे. आता ही काजू आणि शंकरपाळी आपण तळायला घेऊया. तेल मध्यम गरम झालेलं आहे, तेल जास्त गरम करून घेऊ नका, नाहीतर ते वरवरून तळलं जाईल आणि आतून कच्चं राहील. मी एक एक करून याच्यामध्ये काजू सोडून घेतले. सुरुवातीचा एक मिनिटभर याला अजिबात झाऱ्या लावायचा नाही, असं पकडीनेच कढई हलवून घ्यायची, म्हणजे ते काजू थोडे मोकळे होतील. एक मिनिटभर झाला की मग अशा प्रकारे झाऱ्या लावायचा आणि गोल गोल झाऱ्या फिरवत हे काजू आपण तळून घेऊया. तर हे तळताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही, अगदी सावकाशपणे हे तळून घ्यायचं आहे आणि गॅस कुठेही वाढवायचा नाही. मंद गॅसवरती आपल्याला हे काजू तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक सहा ते सात मिनिटे लागली मला एक बॅच तळायला. तर इथे बघू शकताय तुम्ही कसले भारी दिसायला लागलेत आपले काजू, एकदम परफेक्ट तळून तयार झालेले आहेत. आता इकडे एका जाळीवरती आपण हे काढून घेऊया.
आणि अशाच प्रकारे उरलेले सगळे काजू आणि शंकरपाळी मी तळून घेते. आता हे करताना अवघड असं काहीच नाही, पण काही टिप्स लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला. मैद्याचं आणि तेलाचं प्रमाण हे अगदी योग्य आहे मी सांगितलेलं, त्याच्यामुळं ते तसंच घ्या, कमी जास्त करू नका. पीठ भिजवताना जास्त पातळ किंवा अतिप्रमाणामध्ये ते घट्ट भिजवायचं नाही, मध्यम घट्ट असं भिजवून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काजू किंवा हे शंकरपाळे तळताना तेल जास्त गरम नको आहे आपल्याला, मंद गॅसवरती सात ते आठ मिनिटापर्यंत एक बॅच तळली तर हे परफेक्ट तळले जातात. इकडे बघा आपले काजू तळून तयार झाले, त्याला पदरही छान सुटलेत. आणि इकडे शंकरपाळीची पण बॅच मी तळून तयार करून घेतली. आता मी तुम्हाला इकडे दाखवते आपले काजू आणि शंकरपाळी किती छान तळली गेली आहे, दिसायला पण अगदी सुंदर दिसते आणि दोन्हीला पण रंग अगदी एकसारखा आलेला आहे. आता यातला एक काजू मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की ते किती खुसखुशीत झाले. बघा पटकन हे असं तुटलं जाते, चुरा होते, म्हणजे आपले काजू एकदम छान असे खुसखुशीत झालेले आहेत, अजिबात कडक झालेले नाहीत किंवा आतमधून ते घट्टही झालेले नाहीत. तर मी तुम्हाला एक शंकरपाळी तोडून दाखवते. इकडे बघा अगदी सहजपणे तुटते, म्हणजे तीही एकदम छान खुसखुशीत झाली. आजचा हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या आईसोबत, बहिणीसोबत, मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.